Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
क्रिकेटच्या वादातून जळगावातील तांबापुरात तुफान दगडफेक, पोलीस प्रशासनाकडून शांततेचे आवाहन. क्रिकेट खेळण्यावरून झालेल्या शाब्दिक वादाची ठिणगी जळगावातील तांबापुरा भागात रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. या वादातून दोन गट एकमेकांसमोर आले आणि त्यांनी दगड विटांची तुफान फेकाफेक करत गोंधळ घातला. या घटनेत प्राथमिक माहितीनुसार तीन जण जखमी झाले असून परिसरात मोठ्या प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. पोलीस प्रशासनाने तात्काळ पावले उचलत परिस्थिती नियंत्रणात आणली असून परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. परिसरातील मुले दर रविवारी मेहरुण तलावाजवळील जे के पार्क या ठिकाणी क्रिकेट खेळण्यासाठी जातात. आज नऊ नोव्हेंबर खेळ खेळत असताना किरकोळ शाब्दिक वाद झाला. सामना संपल्यानंतर सर्व मुले घरी परतली असताना दुपारी याच वादातून तांबापुरात विशेषतः टिपू सुलतान चौक आणि गवळीवाडा चौक परिसरात दोन गट आमने सामने झाले. दोन्ही गटाने एकमेकांच्या दिशेने दगड आणि विटा भिरकवण्यास सुरुवात केली. घरांच्या छतावर दगड पडल्याने नागरिकांमध्ये, विशेषतः महिला आणि लहान मुलांमध्ये घबराट पसरली आणि सर्वत्र पळापळ झाली. दगडांच्या मोठ्या आवाजाने परिसरातील नागरिकांचा थरकाप उडाला. घटनेनंतर रस्त्यावर ठिकठिकाणी दगडांचा खच दिसून आला. दगडफेकीच्या घटनेत एक सतरा वर्षीय मुलगा जखमी झाला असून त्याला उपचारासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सूत्रानुसार त्याची प्रकृती स्थिर आहे. शांतता राखण्याचे पोलिसांचे आवाहन. पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी या घटनेबद्दल नागरिकांना गैरसमज न करण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की ही मुले दर रविवारी एकत्र खेळत असतात. त्यांच्यात किरकोळ वाद झाला आणि त्यातून ही दगडफेक झाली. परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आला असून सध्या शांतता आहे आणि व्यवहार सुरळीत सुरू झाले आहेत. नागरिकांनी घाबरू नये. पोलिसांचे संपूर्ण परिसरावर लक्ष आहे. सध्या तांबापुरा परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात असून शांतता कायम ठेवण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मुश्ताक खान, जळगाव.